दिवसचा त्यांनी असं सांगितलं की फिप्रोनिल 4%चं एक औषध मार्केटमध्ये येते, त्याची तुमच्या सोयाबीनला जर बीज प्रक्रिया केली तर वाणी येत नाही. म्हणजे शेतकऱ्याचं जे आहे अनुभवाचे
नाही, शेतकऱ्यांनी तुमचं सांगा काही.
तुमच्या मते संशोधन.
तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला जर समजा जर वाणी जर त्याच्यामध्ये जर त्या याला जर आपलं बियाला जर खाऊ द्यायचं नसेल तर त्याच्यामध्ये काय करायचं की सुरुवातीच्या पहिल्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस त्याच्यात वाणी जास्त येतात, एक तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की त्याच्यात जिथं जिथं वाणी जास्त झाले तिथं बोंद्रे आहेत की नाही, आपले बोंद्रे असतात घरी, ते ओले करून जर असे ठिकठिकाणी जर तुम्ही जर ठेवले तर त्याच्या खाली ते थंडाव्याच्या वेळेस तिथं त्याच्यात येऊन तिथं येतात, बसतात त्याच्यात.
त्याच्या खाली बसतात.
आणि त्याच्यात मग तुम्ही जर आतमधून कार्बोफ्युरॉन जर त्याच्यावर जर फवारलं तर ते त्याच्यात सहज पद्धतीनं मरतं, कारण त्याला तसं स्पेसिफिक असं कुठलंही त्याच्यात त्याला मारण्यासाठीचं नियोजन आलेलं नाही. आलं का लक्षात? हे एवढं जर केलं तर त्याच्यात होऊ शकतं. अजून एक असं हे आहे, ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब घटक जास्त आहे त्या जमिनीत त्या पिकावर वाणी हे जे आहे अटॅक करत नाही.
ॲडव्हान्टेज आहे.
हा एक दुसरा महत्त्वाचा जो आहे निष्कर्ष आहे. आणि आपल्या जमिनीतले जे सेंद्रिय कर्ब आहेत हे 0.30 आहेत झाले, कारण वाणी पहिली होते, आताही आहेत.
आता ये
आताच कोण जास्त हे करतात, पहिले खात होते काय झाडाईवर? कारण सेंद्रिय कर्ब त्याला खायला होतं जमिनीत, त्याला जमिनीत खायला होतं म्हणून ते झाडावर येत नव्हते.
खायला.
आणि आपल्याला तुम्हाला माहीत आहे की ज्यावेळेस आपल्याला माणसाला भेटत नाही, आपणही मग काहीतरी जे आहे दुसरं काहीतरी पर्याय आपण पोट भरण्यासाठी करतो. तसं कुठल्याही किडीचं वनस्पतीचं सेम त्याच पद्धतीचं असतं. तर अशा पद्धतीनं त्याच्यात जे आहे त्याचं नियोजन करायचं. ठीक आहे.
साहेब.